मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आपला आलाय सर्वात मोठा 100% खरा ठरणारा मुंबई महानगरपालिकेचा नवा सर्वे, ताजा सर्वे. या सर्वेनुसार न्यूज एजन्सी या चॅनलने घेतलेल्या सर्वेनुसार मुंबईमध्ये कुणाची येणार सत्ता, मुंबई महानगरपालिका कुणाच्या जाणार ताब्यात, कोणत्या पक्षाला किती मिळणार जागा याचा घेतलेला आढावा. महायुती विरोधात महाविकास आघाडी की ठाकरे बंधू, दोन तीन युत्या की दोनच युत्या या सगळ्यांचा घेतलेला महत्वाचा आढावा. ठाकरे जिंकणार की पुन्हा एकदा भाजप आपली सत्ता मुंबईवरती करणार काबीज? मित्रांनो, सविस्तर घेतलेला हा नवीन आढावा बघूया. मुंबई महानगरपालिकेचा आजचा ताजा सर्वे, 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर या दरम्यान झालेला सर्वे. पहिला पक्ष येतोय ती म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये किती जागा मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. मुंबई महानगरपालिकेमध्ये तसं बघायला गेलं तर शरद पवारांची ताकद जास्त नाही, मात्र जेवढे काही नगरसेवक येतील तेवढी सत्ता स्थापनेसाठी खूप महत्वाची भूमिका बजावू शकतात, कारण की एक एक नगरसेवक आता खूप महत्वाचा असतो. त्यामुळे शरद पवारांना मिळणारे नगरसेवक हे सत्ता स्थापन करण्यासाठी ठाकरे बंधूंना खूप महत्वाची भूमिका बजावू शकतात. त्यामुळे शरद पवारांची ताकद मुंबईमध्ये बहुतांश ठिकाणी असली तरी नगरसेवक किती येतात यावरती ते अवलंबून आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळणार हा मोठा चर्चेचा विषय आहे. बघूया महत्वाची अपडेट. शरद पवारांची मुंबईत पुन्हा एकदा नवीन मुसंडी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेत मिळणार 3 ते 8 जागा. खूप मोठं यश शरद पवारांना मुंबईमध्ये मिळताना दिसतंय, कारण की ह्या जागा ठाकरेंना सत्ता स्थापन करण्यासाठी आवश्यक आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतो ते म्हणजे अजित पवार. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांकडून फारकत घेतल्याच्या नंतर, शरद पवारांकडून आमदार खासदारांना घेऊन गेल्यानंतर अजित पवार महाराष्ट्रामध्ये आपलं बस्तान मांडत आहेत. सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरून आपला पक्ष वाढवण्यासाठी अजित पवार खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना दिसत आहेत. मात्र आता सध्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार आणि राज ठाकरे तिघा बंधूंना एकत्र युती बघून अजित पवारांना मुंबई महानगरपालिकेत किती जागा मिळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. त्यामुळे बघूया मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवारांच्या नेते जरी आले असले तरी कार्यकर्ते नाहीत, त्यामुळे अजित पवारांना मुंबईत मोठा धक्का बसू शकतो. अजित पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळणार फक्त 2 ते 5 जागा. या देखील 5 जागा खूप महत्वाच्या असू शकतात. सत्ता स्थापन करण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला हे महत्वाच्या जागा मुंबईत खूप अतिशय महत्वाच्या आहेत. पुढचा पक्ष ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनंतर राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे सध्याची काँग्रेस पक्ष, राहुल गांधींचा काँग्रेस पक्ष. राहुल गांधींनी सध्या संपूर्ण देशामध्ये भाजपची झोप उडवली आहे. महाराष्ट्रात देखील त्यांना खूप मोठा पाठिंबा मिळतोय.
त्यामुळे राहुल गांधी मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळवतील, राहुल गांधींची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबई महानगरपालिकेत कशा प्रकारचा परफॉर्मन्स करते यावरती सगळं गणित असणार आहे. मुंबई महानगरपालिकेत काँग्रेसची ताकद खूप चांगली आहे, काँग्रेसचे खासदार देखील आले, त्यामुळे मुंबई इथे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबरच इथे काँग्रेसला किती जागा मिळणार हा देखील पुढे सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा विषय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनंतर राहुल गांधींना मुंबईत मिळणार तब्बल 17 ते 23 जागा, हा खूप मोठा विजय म्हणावा लागेल. राहुल गांधींची मुंबईत पुन्हा एकदा घरवापसी होताना दिसते. पुढचा पक्ष येतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अर्थातच मनसे. उद्धव ठाकरेंशी युती केल्याच्या नंतर राज ठाकरेंना मुंबईमध्ये मोठं यश मिळताना दिसतंय. मुंबईत राज ठाकरे उद्धव ठाकरे एकमेकांविरोधात गेली 2 पंचवार्षिक निवडणुका लढत होते. दोघे बंधू एकमेकांचे उमेदवार पाडायचे आणि दोघांचे नगरसेवक कमी यायचे. आता मात्र दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे दोघांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाला जागा किती मिळणार हा सर्वांना आवडणारा प्रश्न. तर बघूया महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरेंची मनसे उद्धव ठाकरेंसोबत लढताना किती जागा मिळवते आहे. मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरेंना मोठं यश मिळतंय. 24 ते 30 जागा मनसे पक्षाला मुंबई महानगरपालिकेत गेल्यापेक्षा 28 पेक्षा जास्त पहिल्यांदाच रेकॉर्ड ब्रेक तुटतंय. पुढे आहे एकनाथ शिंदेची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये आता निवडणुका जिंकणं आणि लढणं खूप अवघड बनत चाललंय, कारण की उद्धव ठाकरेंकडून फुटून जाणारे नगरसेवक शिंदेगटात गेले होते ते या इराद्याने की राज ठाकरे त्यांच्यासोबत राहतील, परंतु राज ठाकरेंनी आता उद्धव ठाकरेंसोबत जाणं पसंत केल्याने आता मात्र गेलेल्या नगरसेवकांना उद्धव ठाकरेंकडे वापस आल्याशिवाय पर्याय नाही. कारण की तसं जर झालं नाही तर मात्र त्या नगरसेवकांचा पूर्ण मोठा पराभव होईल. कारण की दोन्ही बंधूंची मतं एकत्र आल्यानंतर शिंदेच्या नगरसेवकांना निवडणूक लढणं खूप अवघड होईल. त्यामुळे एकनाथ शिंदेना मुंबईत मोठा फटका बसताना दिसतोय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत 11 ते 16 जागेवरती यश मिळतंय, म्हणजे खूप मोठा पिछाडलेली इथे शिंदेची शिवसेना वाटते. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी, अर्थातच बीजेपी. बीजेपीला मुंबई महानगरपालिका कोणत्याही प्रकारे ताब्यात घेणं आवश्यक आहे. त्यांना मुंबई जिंकायची आहे. या ना त्या कारणाने काही करून मुंबईत भाजपचा भगवा झेंडा फडकवायचा असं अनेक नेत्यांनी म्हटले. त्यामुळे मुंबईत भाजपा 75,000 कोटी ठाकरेंना पराभूत करण्यासाठी मुंबईत खर्च करू शकते असा बच्चू कडूंचा दावा होता. त्यानुसारच मुंबई महानगरपालिका भाजपला किती महत्त्वाची आहे हे आता समजतंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आता किती जागा मिळणार बघूया सविस्तर या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणजे भाजपला मुंबईत जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणात लढत असताना मोठा पराभव भाजपचा होऊ शकतोय. या भागामध्ये भाजपच्या किमान 20 जागा कमी येऊ शकतात असा सर्वे सांगतोय. तर साधारणतः किती जागा मिळतील ते देखील पाहूया. भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये साधारणतः 58 ते 66 एवढ्या जागा भाजपला मुंबई महानगरपालिकेत मिळू शकतात. सत्ता स्थापन करायला खूप अवघड आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये, ज्या शिवसेनेने मराठी माणसांना खूप मोठं केलं, मराठी माणूस मुंबईमध्ये टिकवला गेला, मुंबईत गेली 30 वर्ष सांभाळली गेली, त्याच उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेत किती जागा मिळणार हे आता बघण्यासारखा विषय. राज ठाकरे सोबत असताना, शरद पवार सोबत असताना, तिन्ही पक्ष युती असताना मुंबईमध्ये राज ठाकरेंचा करिश्मा, उद्धव ठाकरेंचा करिश्मा, दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर किती मोठा फरक पडेल हे आता बघावं लागेल. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना जागांचा सिलसिला एकत्र किती किती सत्ता किती मिळतील हे महत्वाचं आहे. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून 30 ते 35 नगरसेवक प्रवेश करतील आगामी काळात. त्यामुळे ठाकरेंचा आकडा नक्कीच वाढणार आहे. गेल्या वेळेपेक्षा ठाकरे खूप मोठी मुसंडी मारतील, जेणेकरून भाजपला खूप आगामी दिवसात खूप जड जाईल. मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंना जवळजवळ 71 ते 76 जागांपर्यंत ठाकरेंची शिवसेना मजल मारू शकते. मुंबईत पुन्हा एकदा ठाकरे राज निर्माण होऊ शकते. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिका येऊ शकते, असा हा महत्वाचा सर्वे आपल्यापर्यंत पोहोचतोय. त्यामुळे राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधूंची युती पुन्हा एकदा नवीन ॲक्शन मोडवरती येऊन महाराष्ट्रात देखील सत्ता स्थापन करण्यासंदर्भात राज ठाकरे, उद्धव ठाकरे आगामी काळात नवीन व्यूहरचना आखतील. परंतु मुंबईवरती मात्र ठाकरे बंधूंचा भगवा झेंडा फडकण्यास कोणत्याही प्रकारची काळजी नसावी असं हा सर्वे सांगतो. मित्रांनो, नेमकं आपणास काय वाटतंय प्रतिक्रिया?